चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 900 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये 3 BHK घर 55 लाख रुपयामध्ये विक्री. तपोवन परिसर अमरावती. कॉल विशाल मोने. Contact number 8806038950. बघू शकता मित्रांनो, या घराचा बाहेरचा फ्रंट खूप छान असं प्रशस्त 3 BHK घर तपोवन परिसरमध्ये 55 लाख रुपयामध्ये विक्री आहे. हा घराचा बाहेरचा front, PUC, car parking, separate borewell आणि महानगरपालिकेच्या नळासाठी ठेवण्यासाठी एक नळ बघू शकता. स्टील फ्रेम, एंट्रीला लॉक दरवाजा. संपूर्ण घरामध्ये POP केलेली आहे. हॉलमधून वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे. बघू शकता, हॉलमध्ये खूप छान प्रकारे POP केलेले आहे. A1 क्वालिटीचं काम या घरामध्ये यांनी केलेलं आहे. बघू शकता किचनमध्ये पूर्ण स्लॅब हाईटपर्यंत टाईल्स बसवलेले आहे किचन ओट्यापासून आणि किचन ट्रॉल्या पण बनवलेल्या आहे. बघू शकता, वर जाण्यासाठी पायऱ्या, त्याला स्टील फ्रेम पण बसवलेली आहे. हे खालचं बेडरूम बघू शकता, खूप छान अशा प्रकारे POP आणि यामध्ये असलेली लाइटिंग, अतिउत्तम क्वालिटीचं काम या घरामध्ये यांनी केलं आहे. खिडकी व्हेंटिलेशनसाठी आणि खिडकीमध्ये चारही साईडला बसवलेले ग्रॅनाइट्स बघू शकता. आणि जवळपास RRचे वायरिंग, चांगल्या क्वालिटीच्या बटना, सेरा कंपनीचे नळ्स यांनी बसवलेले आहे. किचनमध्ये किचन देवपाटसाठी सेपरेट जागा आणि त्यामध्ये एक लाईटसाठी पण स्विच दिलेला आहे. बघू शकता, किचनमध्ये गेल्यावर हा आपल्याला वरती बघितल्यास खूप छान असं व्हेंटिलेशनसाठी यांनी जागा सोडली आणि ते खूप छान प्रकारे कलर केलेले आहे. टेक्चर कलरमध्ये यांनी पेंटिंग केलेली आहे घराची आतली आणि बाहेरची. जवळपास संपूर्ण घराला यांनी कलर केलेला आहे. बेसिन खाली वेस्टर्न प्रकारचा संडास आहे आणि वरती दोन्ही मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच बेडरूममध्ये संडास बाथरूम अटॅच आहे.
बघू शकता घराच्या बाहेर मागे असलेले ओपन स्पेस. तर बघू शकता तुम्ही या घराचा मागचा फ्रंट. या ठिकाणी मागं पण व्हेंटिलेशनसाठी ओपन स्पेस ठेवलेली आहे. या घरामध्ये खाली प्रशस्त असा हॉल, खूप मोठं किचन आणि एक बेडरूम, म्हणजे खाली हॉल, बेडरूम, किचन अशा 3 रूम आणि एक संडास बाथरूम. तर बघूया वरचं. बघू शकता वरती व्हेंटिलेशनसाठी खूप आपल्याला खिडक्या, काचेचं गेट, स्लायडिंगचे, खूप छान असं काम यांनी केलेलं आहे. बघू शकता तुम्ही वरचं बेडरूम. हे मास्टर बेडरूम आहे. यामध्ये बेडरूममध्ये संडास बाथरूम अटॅच आहे. बघू शकता संडासमध्ये पण यांनी POP वगैरे केलेले आहे आणि सेरा कंपनीचे बघू शकता तुम्ही, सेरा कंपनीचे नळ बसवलेले आहे. आणि या ठिकाणी एक आरसा बसवण्यासाठी पण लाईट वगैरे बसवला आहे, जागा सोडलेली आहे. खूप छान प्रकारे यांनी असं काम केलेलं आहे. बघू शकता बेडरूममध्ये पण स्टील फ्रेम, यामध्ये अटॅच टर्फचा ग्लास, PUC बघू शकता. हा टेक्चर पेंटिंग केलेली आहे पिवळ्या कलरची. बघू शकता पायऱ्यावरून वरती येताना आपल्याला टेक्चर पेंटिंग दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी लाईट्स बसवलेले आहे चांगल्या कंपनीचे. हे टर्फ ग्लास आहे जो आतमध्ये स्टील फ्रेममध्ये बसवलेला आहे आणि एक बाल्कनी आहे वरतं आणि 2 बेडरूम आहे. चला तर दुसरं बेडरूम बघूया. यामध्ये लाइटिंग डिझायनिंग खूप छान प्रकारे केलेली आहे. बेडरूम आहे मास्टर, बघू शकता. आणि प्रत्येक ठिकाणी लाईट, खिडक्या, दरवाजे व्यवस्थित A1 क्वालिटीचं काम आपल्याला दिसत आहे या ठिकाणी. आणि हे मास्टर बेडरूम अटॅचचं संडास बाथरूम जे सेरा कंपनी नळानं फिटिंग केलेली आहे. तर हा दुसऱ्या माळ्यावर जाण्यासाठी लोखंडी पायऱ्या केल्या यांनी. बघूया वर जाऊन. खूप छान प्रकारे आपल्याला या ठिकाणी वरचा व्ह्यू दिसत आहे. जवळपास संपूर्णतः या ठिकाणी आपल्याला घर पाहायला मिळत आहे. खूप छान अशी आपली अमरावती आहे. तर हे घर आपल्याला आवडलं असेल किंवा विकत घ्यायचं असेल तर आमचे संपर्क करा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950.
अशा प्रकारे तपोवन परिसरमध्ये 3 BHK घर, खाली 1 BHK आणि वरती दोन बेडरूम, म्हणजेच 3 BHK घर 55 लाख रुपयामध्ये विक्री आहे तपोवन परिसर. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.